सुपारी देऊन मोसंबी व्यापाऱ्याला लुटणारी टोळी जेरबंद, चंदनझिरा पोलिसांची मोठी कारवाई, सहा आरोपी अटकेत, दोन लाख त्रेचाळीस हजारांचा मुद्देमाल जप्त, एक फरार. मोसंबीची बाग दाखवण्याच्या बहाण्यानं व्यापाऱ्याला निर्जन स्थळी बोलावून त्याला व त्याच्या मुलाला बेदम मारहाण करत लुटणाऱ्या सहा जणांच्या टोळीला चंदनझिरा पोलीस ठाणे पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीकडून मोबाईल, दोन खंजीर, मोटरसायकल असा एकूण दोन लाख त्रेचाळीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. एक आरोपी फरार असून त्याचा शोध सुरू आहे. जालना शहराजवळील मांडवा शिवारात व्यापाऱ्याला मोसंबीची बाग दाखवण्याच्या बहाण्यानं बोलवण्यात आले होते. तिथं त्याला व त्याच्या मुलाला मारहाण करून रोख रक्कम, सोन्याची अंगठी व मोबाईल जबरदस्तीनं लुटण्यात आला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. सुपारीतून गुन्हा केल्याचं निष्पन्न झाले. गणेश संतोष परळकर वयवर्ष एकवीस राहणार जालना, महेश उर्फ सोनू राजू गौशिक वयवर्ष चोवीस राहणार लक्ष्मीनारायणपुरा जालना, गणेश बाबुराव मोहिते वयवर्ष बेचाळीस राहणार जालना, गणेश भाऊराव पाखरे वयवर्ष त्रेचाळीस राहणार दरेगाव तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, इलियास नजीरोद्दीन बागवान राहणार लाडसावंगी तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर, कृष्णा दीपक पैंजणे राहणार जालना असं अटक केलेल्या आरोपींची नावं आहेत. या गुन्ह्यातील एक आरोपी जितू मेहरा राहणार मस्तकगड हा सध्या फरार असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांच्या नेतृत्वाखाली पथकानं तांत्रिक तपास व गोपनीय माहितीच्या आधारे गणेश परळकर याला ताब्यात घेतले. चौकशीत त्यानं छत्रपती संभाजीनगर येथील इसमाकडून सुपारी घेऊन गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. जुना वाद असल्यानं इलियास बागवान यानं टोळीमार्फत व्यापाऱ्यावर हल्ला घडवून आणल्याचं तपासात समोर आलंय. या टोळीनं अंबड रोडवरील अशोक हॉटेलसमोर एका दुचाकी स्वारावर खंजीरनं हल्ला करून साडेतीन लाखांची लूट केल्याची कबुली दिली आहे. त्या प्रकरणातही गुन्हा दाखल असून तपास सुरू आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अप्पर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी व उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. पुढील तपास सुरू असून फरार आरोपींचा शोध पोलिसांकडून घेतला जातोय.
अ, सहा फेब्रुवारीला चंदनझिरा पोलीस स्टेशनच्या हद्दीत एक अ, लु जबरी लुटीची घटना घडलेली होती. लाडसावंगी येथील अ, व्यापाऱ्याला मांडवा परिसरामध्ये मोसंबीचा दाख बाग दाखवण्याकरता म्हणून बोलवण्यात आलेलं होतं आणि एक अ, चार ते पाच जणांनी त्यांना लुटलेलं होतं. तर अ, चंदनझिरा पोलिसांनी अ, त्यामध्ये अत्यंत वेगाने तपास केलेला आहे. अ, गोपनीय माहिती आणि तांत्रिक विश्लेषणांवरनं यातले आरोपी निष्पन्न केले आणि यामध्ये गणेश परळकर, महेश अ, गौशिक, गणेश मोहिते, गणेश पाखरे हे आरोपी अटक केलेले आहेत आणि यांना अ, अ, गुन्हा करण्यास भाग पाडण्याकरता किंवा गुन्ह्याचं कॉन्ट्रॅक्ट देणारा इलियास नजीरुद्दीन बागवान यालासुद्धा अटक केलेला आहे. हा फि आरोपी इलियास बागवान आणि फिर्यादी हे दोघंही लाड सावंगीचे आहेत आणि त्यांच्यातल्या जुन्या वादाच्या कारणावरून त्यांनी ही सुपारी देऊन गुन्हा घडवून आणलेला आहे.